गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याबाबत परिचारक काय निर्णय घेणार याची उत्सुकता पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील परिचारक समर्थक आणि विरोधकांना देखील लागून राहिली होती. 2009 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी माजी आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांनी विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासाठी पंढरपूर मतदारसंघावरील आपला उमेदवारीचा दावा मागे घेतला होता. तर 2014 मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाची उमेदवारी घेत प्रशांत परिचारक यांनी निवडणूक लढवली होती. मात्र या निवडणुकीत ते जवळपास 8,500 मतांनी पराभूत झाले. पुढे 2च वर्षांनी झालेल्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत परिचारक प्रणित आघाडीने आपले वर्चस्व सिद्ध केले होते. नगराध्यक्षपदासह 25 नगरसेवक या आघाडीचे विजयी झाले होते. तर 2017 मध्ये झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत परिचारक समर्थकांचे वर्चस्व सिद्ध झाले होते. याच दरम्यान डिसेंबर 2015 मध्ये विधान परिषदेच्या स्थानिक संस्था मतदारसंघातून विजय संपादन करीत प्रशांत परिचारक हे आमदार झाले. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी परिचारक समर्थकांचा आग्रह लक्षात घेत स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांना भाजपच्या चिन्हावर निवडणुकीच्या रिंगणात उतरविण्याचा निर्णय घेण्यात आला. टिळक स्मारक येथे झालेल्या बैठकीत परिचारक समर्थकांनी अतिशय आग्रही भूमिका घेतल्यानेच हा निर्णय घेतला गेल्याचे म्हटले गेले होते. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचा उमेदवारी अर्ज भरण्यावेळी स्वतः माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील हेही उपस्थित राहिल्याचे दिसून आले होते. ही निवडणूक परिचारक गटाच्या दृष्टीने अतिशय प्रतिष्ठेची समजली गेली होती. पंढरपूर शहर व 22 गावातील कट्टर परिचारक समर्थकांनी मोठी मेहनत घेतली होती. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांचा जवळपास 14,000 मतांनी पराभव झाला होता. हा पराभव परिचारक गटाच्या जिवारी लागला होता आणि यातूनच ज्यांना अनेक वर्ष मोठे केले, मोठमोठी पदे दिली, त्यांनी आपल्या भागातून प्रभागातून मोठ्या मालकांना मताधिक्य दिले का, आणि नसेल तर त्यामागची कारणे नेमकी काय होती याबाबत विचार मंथन केले जावे आणि अशा लोकांना आता जरा दूर ठेवावे असाही सूर परिचारक समर्थकांमधूनच उमटला होता. पुढे 2021 मध्ये झालेल्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीत परिचारक आणि आवताडे गट एकत्र आल्याने पंढरपूर शहर व 22 गावातून आमदार आवताडे मोठे मताधिक्य घेतील असा अंदाज वर्तविण्यात येत होता. टिळक स्मारक मैदानात झालेल्या सभेत बोलताना माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी तसे गणितही मांडले होते. 2019 मध्ये परिचारक आणि आवताडे यांना मिळालेल्या मतांचा विचार करता हा आकडा 1,30,000 इतका होत होता. मात्र 2021च्या विधानसभा पोटनिवडणुकीत आमदार समाधान आवताडे हे केवळ 3300 मतांनी विजयी झाल्याचे दिसून आले आणि त्यांच्या या विजयात मंगळवेढा तालुक्यात आमदार आवताड्यांना मिळालेल्या मताधिक्याचा वाटा मोठा होता. आता पुन्हा एकदा आगामी विधानसभा निवडणुकीत आमदार आवताडे, प्रशांत परिचारक, भगीरथ भालके अशी तीन प्रबळ उमेदवारांमध्ये लढत होणार असल्याचे म्हटले जात आहे. या निवडणुकीसाठी परिचारक समर्थक सोशल मीडियावरून प्रचंड आग्रही असल्याचे दिसून येत आहेत. मात्र याचवेळी कायम पुढे पुढे करणाऱ्या स्वतःची सत्तापदे व्यवस्थित राखून ठेवण्यात यशस्वी ठरलेले परंतु 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी स्वर्गीय माजी आमदार सुधाकर पंत परिचारक यांना तसेच 2021च्या पोटनिवडणुकीत आपल्या आपल्या प्रभागातून गावातून मताधिक्य देण्यास अपयशी ठरलेल्या दुसऱ्या फळीतील नेत्यांच्या कार्यपद्धतीचा आणि क्षमतेचा देखील आढावा घेतला जावा अशीही भावना व्यक्त होताना दिसून येत आहे.
गेली 35 वर्ष जर विचार केला, आता आमच्या एका तरुण सहकाऱ्यांनी सांगितले की माझी तिसरी पिढी परिचारकांबरोबर आहे. खरं आहे त्याचं. का बरोबर आहे? ज्या शेतकऱ्याच्या पांडुरंगाने आणि परिचारक घराण्यानं अनेकांच्या भविष्याचा विचार करून या तालुक्यामध्ये सहकार क्षेत्र असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, बँक असेल, याच्या माध्यमातून गोरगरिबांना श्रीमंत करण्याचं काम ज्यांनी केलं ते म्हणजे सुधाकर पंत परिचारक. आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून ज्यांनी काम पुढे चालू ठेवलं ते आपले सोलापूर जिल्ह्याचे आमदार आणि आपले सर्वांचे नेते आदरणीय प्रशांतरावजी परिचारक, उमेशरावजी परिचारक आणि प्रणवरावजी परिचारक. मग आज वेळ काय येते? आज 35 वर्षात गोरगरिबांचा सामान्याच्या कष्ट करायच्या चुली पेटवण्याचं ज्यांनी काम केलं, सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत ज्यांनी गोरगरिबांच्या सामान्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, असे आपल्या परिचारक घराण्याने कोणासाठी काय केलेलं नाही. आज या तरुण समोर बसलेल्या सर्व माझ्या तरुण सहकाऱ्यांना, पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतोय की परिचारकाचा कार्यकर्ता पेटून उठला पाहिजे. मग येणारी पोटनिवडणूक असू द्या, पंचायत समिती असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, मार्केट कमिटी असू द्या किंवा साखर कारखानदारी असू द्या, या कारखान्यानं अनेक माणसांना पद देऊन एक तरुण सहकारी, तरुण सहकाऱ्यांना, वयोवृद्ध मंडळींना परिचारक घराण्यामध्ये तरुण सहकाऱ्यांना नेते करण्याचा एक फॅक्टरी असल्याचं या तालुक्यामध्ये आज जाणवतं. सामान्यातील सामान्य माणसाला पद देऊन त्याला सन्मान देण्याचं काम केलेलं आहे. कधीही कुठली जात पात पाहिलेली नाही. विकासामध्ये तालुका अग्रेसर आहे. आज आपण ज्या मार्केट कमिटीमध्ये बसलो या ठिकाणी डाळिंब, बेदाना, अनेक प्रकारचा शेतीमाल विकून लाखो आणि कोट्यावधीची उलाढाल या मार्केट कमिटीची होते. साखर कारखानदारीच्या माध्यमातून कोट्यावधीची उलाढाल होते. मग हे करत असताना गेली 35 वर्ष ज्या परिचारक घराण्यानं तालुका मोठा करण्याचं काम केलं, सामान्य माणसांना मोठं करण्याचं काम केलं, ज्याच्या दारामध्ये मोटरसायकल पासून 4 चाकी गाडी आली आणि तरुण सहकारी शेतकरी आज जे डोलाने या तालुक्यामध्ये फिरत असताना एवढं वैभव प्राप्त करणारा तालुका एवढं वैभव प्राप्त करण्यासाठी ज्यांनी कष्ट घेतलं त्या माणसासाठी 5 वर्षातून एकदा तरी जेव्हा निवडणूक लागते तेव्हा तरुण सहकारी उठून पेटला पाहिजे. तरुण सहकार्याने मी स्वतः उमेदवार म्हणून काम केलं पाहिजे. आज या ठिकाणी तुम्ही जी काही शोकांतिका व्यक्त केली, एखाद्या गावामध्ये असू शकते, गट असू शकतात, परंतु मित्रांनो विचार करा, खरं खोटं चांगलं काम करणारी माणसं तुम्ही शिकल्या सवरलेली आहे. आता चांगलं युग स्पर्धेचं आहे, त्याच्यामध्ये टिकत असताना आपल्या नेत्याला पाठबळ देण्याचं काम ही तुम्ही आम्ही केलं पाहिजे, म्हणून ही आजची मीटिंग आहे. आज प्रणव मालकांनी सांगितलं की प्रशांत मालकांचा निर्णय काही असो, पण आपण सर्व तरुण सहकार्यांनी सांगायचं आहे की येणाऱ्या काळासाठी सर्वांनी त्यांना एक हाक द्यायची.
झाले ना, त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत. पण ही विषय आपण 2009 पासून बोलतोय. 2009 पासून आपण परिचारक घरातल्या पांडुरंग परिवारातला प्रत्येक सदस्य मोठे मालकांना उभा करून बघितलं, प्रशांत मालकांना उभा करून बघितलं. प्रत्येक वेळेला आपल्या ग्रामपंचायत बऱ्यापैकी इथं बसलेल्या तर ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, सरपंच असतील. लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण स्वतः उभारतो त्यावेळेला एका एका व्यक्तीच्या 10-10 वेळा पाया पडतो आणि घरी जातो. ज्या वेळेला मालक उभारते त्यावेळेला एवढं घडलं जात नाही. मला सांगायचं एकच, विधानसभेला तर उभारतीलच, पण पडायचं किती वेळा ही जरा मला तुम्हीच सांगा. मी तुमच्यासारखा युवक आहे, आपण थोडं सुद्धा त्रास घेत नाही. बघतील की वसंत नाना, बघतील की धनोडे तात्या, सगळं मोठे कोण मार्केट कमिटी संचालक आहे त्यानं बघावं.
म्हणजे अशा परिस्थितीत आपण कदापि निवडणूक न लढवलेली बरी. काय करायचं? मिटिंगला बोलवलं, चिटबाईचा फोन येतो, इथं हजर. काय चहा पाणी नाश्ता घेणे, चार चौकांनी काय सांगितलं, निघून घरला जाणे. कृतीत कोणीही उतरत नाही, उतरतेच थोडेफारच, बाकीचे मोकळे. जोपर्यंत आपण युवक कार्यकर्ते, आता जी काही जुनी पिढी होती मोठ्या मालकांची, त्यांनी मोठ्या मालकांना 25 वर्ष दिलं. आपण आपल्या पिढीत आपण आल्यापासून आपण एकदाही प्रशांत मालकाला किंवा प्रणव मालकाला कुणीही देऊ शकलो नाही. विजय आपली पंचायत समिती येते, जिल्हा परिषद येते, ग्रामपंचायत येते, आपण स्वतः सदस्य होतोय, डेप्युटी होतोय, सरपंच होतोय. मग त्या टायमाला तुम्हाला काय होतंय? दर तुम्ही ज्यादा घेताय, आपणच आपल्याला बोलूया, पदाधिकाऱ्यांना काय बोलू नको. असं कशासाठी घडतंय? असं घडू देऊ नका. जर असंच घडणार असेल तर स्पष्ट इथं नुसतं ऐकून जाऊ नका, सांगा, तुम्ही उभा राहू नका, हाय असं त्यांना रान मोकळं सोडा. जर एका जीवानं तुम्ही जर सगळीजण आणि मी माझ्यासह 22 गावातील असतील किंवा अन्य तालुक्यातले असतील किंवा मंगळवेढा पंढरपूर तालुक्यातले असतील, सगळ्या एका जीवाने एका दिलानं जर युवकांना आपदायचं असेल तरच फॉर्म भरूया.